तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आहे मी नदीला. आजचा प्लॅन आहे मासे झोळून त्या माशांची रेसिपी बनवणे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मला यायला जरा उशीर झाला. तुम्ही पाहू शकता, माझ्या आधीच इकडे मासे झोळायचं काम चालू आहे मित्रांनो. तर फटाफट आपण तिकडे जाऊया आणि बघूया किती मासे पकडले आहेत. मित्रांनो, मला यायला खूप उशीर झाला. इकडे यांनी ऑलरेडी मासे झोळून ठेवलेत आणि ते इकडेच येत आहेत. तर आपण बघूया कोणकोणते मासे भेटलेत. मित्रांनो, इकडे भात बनवून तर झालंय. आता फटाफट कालवणाची तयारी करू. भात तर काढून ठेवलंय आपण बाहेर आणि इकडे पहा, मस्तपैकी कालवणाची पण तयारी झाली. मित्रांनो, मासे घेऊन आलेत, पण एवढे काय मासे भेटले नाही, थोडेसेच मासे भेटलेत आणि दोन छोट्या साईजचे चिंबोरे आहेत मित्रांनो, खेकडी. तर आपल्या रेसिपीसाठी बास होतील एवढे मासे. तर फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, माशाची सफाई करून आणलेत मासे आणि आता कालवणाला सुरुवात करूया. तर याच्यात काय काय टाकणार आहे आपण?
तेल हात गोदर.
सर्वात आधी तेल टाकलंय मित्रांनो. टाकल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकलाय मित्रांनो. कांदा टाकल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकलेत. हे सगळं हलवून घ्यायचं मित्रांनो. कांदा आणि टोमॅटो मस्तपैकी शिजस्तोपर्यंत तेलामध्ये ठेवायचेत आणि त्यानंतर मसाले टाकायचेत. कढीपत्ता त्याच्यात टाकला मित्रांनो आणि कांदा मस्तपैकी लाल होसपर्यंत शिजवायचा आहे. आता याच्यावर झाकण ठेवूया, टोमॅटो मस्तपैकी शिजू द्यायचे.
मस्तपैकी कांदा लाल झालाय मित्रांनो आणि टोमॅटोही बऱ्यापैकी शिजलेत. तर आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. हा कोणता मसाला आहे?
गरम मसाला.
गरम मसाला टाकलाय सर्वात आधी मित्रांनो. त्यानंतर
चिकन मसाला.
<laughs> चिकन मसाला, माशामध्ये चिकन मसाला टाकलाय मित्रांनो. धना पावडर टाकली. हा घरगुती मसाला आहे मित्रांनो. हा तिखट मसाला आहे म्हणून तो थोडासा टाकायचा आहे. आणि मस्तपैकी सगळे मिक्स करून घ्यायचं आहे.
मिरच्या टाकू.
त्यानंतर यामध्ये हळद टाकले मित्रांनो. हळद थोडी जास्त वापरायची, कारण जास्त हळद वापरल्यामुळे माशांचा जो वास असतोय तो कालवणाला येत नाही. त्यानंतर कांदा मसाला टाकलाय आणि एकदम खमंग वास सुटलाय मित्रांनो मसाल्यांचा. माझ्या तर तोंडालाच पाणी आलंय मसाले बघूनच. तर पाहूया रेसिपी कशी होते. मस्तपैकी सगळं मिक्स करून घेतलंय मित्रांनो. यामध्ये बटाटे वापरणार आहोत. बटाटे घातल्यानंतर एक नंबर कालवण होतं मित्रांनो हे माशांचं. आणि सगळे छोटे मासे आहेत मित्रांनो, त्यामुळे खूपच जबरदस्त कालवण होणार आहे. सगळं मिक्स करून घेतलंय. बटाटे शेवटी टाकलेत कारण हे पाहू शकता मित्रांनो, एकदम जबरदस्त दिसतंय आणि खूपच भारी वास सुटलाय मित्रांनो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा ही रेसिपी. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला खूपच व्हरायटीचे मासे दिसतील. यामध्ये छोटे मासे पण आहेत, झिंगा आहे मित्रांनो आणि खेकडे पण. तर आता यामध्ये सगळ्या मसाल्यांमध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचंय आणि ह्याला उकळ येईपर्यंत शिजवायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मस्तपैकी उकळी सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये मासे टाकायचे आहेत मित्रांनो. आणि ह्याच्यातले टोमॅटो, बटाटे सगळे शिजले असतील मित्रांनो. तर आता त्यामध्ये मासे टाकूया.
आता झाला कांदी.
व्हिडिओ खराब करा.
तर अशा प्रकारे सगळे मासे टाकले यामध्ये आणि याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून थोडा वेळ शिजवून घ्यायचं आहे मित्रांनो.
मस्तपैकी उकळी आली मित्रांनो कालवणाला. तर आता त्यामध्ये मीठ टाकूया. रेडी झाले सगळं. आता त्यामध्ये मीठ टाकूया आणि थोडा वेळ 2 मिनिटं शिजू द्यायचा. आणि
माझे दात लय चांगले आहेत.
मित्रांनो, इतकी भूक लागली का चिंचा भाजून खाल्यात मित्रांनो. तुम्ही कधी असं केलंय का? मी तर पहिल्यांदाच पाहिलंय चिंचा भाजून खातात मित्रांनो इथं.
चला उतार खा.
ऐ सचिन, चल.
वाढू.
आता आपलं कालवण रेडी झालेलं आहे मित्रांनो.
चले मामा आयसा
खाली उतारून घेऊ. ये सचिन.
मित्रांनो, कालवण एकदम रेडी झाले. आता ह्याला उतारून घेऊया खाली आणि फटाफट टेस्ट करूया कसं झालंय. मित्रांनो, मस्तपैकी आता भात वाढायला सुरुवात केली आणि खाऊया आणि मस्तपैकी आता घरी जाऊया. कसं झालंय? एकदम मस्त झालंय मित्रांनो.
पटापट.
माझ्या पण तोंडाला पाणी सुटलंय मित्रांनो. आपण सपना आहे मित्रांनो, ही सपनाचं आपण रिएक्शन घेऊया. कसं आहे, कसं झालंय सपना? सपनाचं तेच रिएक्शन आहे मित्रांनो, मस्त एकदम झालंय. आपली छोटी मित्रांनो, हिला विचार कसं झालंय.
मस्त मस्त.
आपली छोटी बघा मित्रांनो, म्हणती मस्त झालंय. आणि तिच्यापेक्षाही छोटी मित्रांनो, हिला विचार कसं झालंय. ए पिल्लू, कसं झालंय? पिल्लू तर रडायला लागली. मामीला विचारू कसं झालंय. कसं झालंय?
मस्त.
हा, मामीने बनवलंय म्हणून मस्तच झालं असेल मित्रांनो. आणि आर्यन आहे, आर्यनला विचारू कसं झालंय. कसं झालंय आर्यन? तोंडात पडल्या पडल्या आर्यन म्हणतोय खूपच मस्त झालंय. तर चला फटाफट मी ट्राय करून बघतो कसं झालंय.
मामा कडून घरी मांदाले.
तुला.
खूपच जबरदस्त झालंय मित्रांनो, एकदम मस्त खमंग वास सुटलाय आणि एकदम खतरनाक टेस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला सांगू शकत नाही.
एकदा नक्की बनवा.
तुम्ही अशी रेसिपी एकदा ट्राय करून पहा, खूपच जबरदस्त लागते मित्रांनो. मित्रांनो, इकडे आला खूप उशीर झाला, त्याच्यामुळे मासे झोळताना तुम्हाला दाखवता आले नाही. तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला मी सगळे डिटेलमध्ये दाखवेल कशा प्रकारे मासे झोळतात आणि कोणकोणते मासे भेटतात, हे सगळं मी तुम्हाला दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये.